तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी शैलजा. आज आपण macrameची सगळ्यात बेसिक आणि खूप महत्त्वाची गाठ कशी बांधतात हे शिकणार आहोत. तर इथे अशा प्रकारे मी दोन गाठी बांधून घेतलेल्या आहेत. सर्वात अगोदर या दोन्ही गाठीमधील साईडचे दोरे बाजूला करायचे. आता उजव्या साईडचा दोरा घ्यायचा आणि मधल्या दोन दोऱ्यावर ठेवायचा आणि डाव्या साईडच्या दोरा त्या उजव्या साईडच्या दोऱ्यावरून आणि मधल्या दोन दोऱ्याच्या खालून घेत उजव्या साईडला घ्यायचा, जसं की मी या व्हिडिओमध्ये करत आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे ही एक गाठ तयार होते आणि ही गाठ आता टाईट करून घ्यायची. आता आपल्याला सेम प्रोसिजर डाव्या साईडला करायची आहे. सेम डावा दोरा मधल्या दोन दोऱ्यावर ठेवायचा आणि उजव्या साईडचा दोरा त्या डाव्या दोऱ्यावरून आणि मधल्या दोन दोऱ्यांच्या खालून घेत इथे आपल्याला पुन्हा एक गाठ तयार करायची आहे. ही अशा प्रकारे आपली एक नॉट तयार झाली. याला स्क्वेअर not म्हणतात. ही नॉट खूपच महत्त्वाची आहे आणि ही आपण प्रत्येक वेळेस वापरणार आहोत. ही बघा, अशा प्रकारे आपण हे अशा स्क्वेअर नॉट्स बांधत जाणार आहोत ज्या ज्या वेळेस आपल्याला स्क्वेअर नॉटची गरज लागेल त्यावेळेस. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.